नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भिगवणमध्ये पुलावरून कंटेनर खाली कोसळला, चालक जागीच ठार. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पुण्यावरून सोलापूरच्या दिशेनं निघालेला भरधाव कंटेनर कठाडाला धडकून रस्त्यावर कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेत कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. भिगवण तालुका इंदापूर हद्दीतील मदनवाडी चौकात शनिवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. श्रवण कुमार भगवती प्रसाद यादव, वय 37, राहणार मुंबई, मूळ राहणार उत्तर प्रदेश असं अपघातात मृत्यू झालेल्या चालकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंटेनर चालक श्रवण कुमार यादव हा पुणे सोलापूर महामार्गावरून सोलापूरच्या दिशेनं निघाला होता. भिगवण परिसरातील मदनवाडी चौकात आला असता चालक श्रवणकुमार यादव याचा कंटेनरवरील ताबा सुटला. यामध्ये कंटेनर हा पुलावरून 20 ते 25 फूट सेवा रस्त्यावर पडला. दरम्यान या अपघातात ट्रक कंटेनर चालक श्रवणकुमार यादव याला मोठ्या जखमा झाल्या होत्या. स्थानिक नागरिक व आपुलकीच्या सेवा रुग्णवाहिकेच्या माध्यमातून पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेचा पुढील तपास भिगवण पोलीस करीत आहेत. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, भिगवण, पुणे.